जय भीम. मी आहे भंडारा जिल्ह्यातील साकोली तालुक्यामधील एक प्रसिद्ध असं बौद्ध विहार, तो म्हणजे आलेबेदरचा बौद्ध विहार. खूप 10 एकरमध्ये हा आहे आणि खूप रमणीय वातावरण आहे, शांत वातावरण आहे. याची एक झलक पाहूया. इथे जिल्ह्यातील तसेच विदर्भातील बऱ्याचशा ठिकाणाहून अनुयायी येतात, बौद्ध उपासक उपासिका येतात.
नाही, साकोली.
वरच्या पाण्यावर बनवतो आहे, पण जास्त वरच्याच पाण्यावर आहे.
तर मित्रांनो, हा असा आहे आलेबेदरचा रमणीय परिसर. माझ्यासोबत आहेत प्रसिद्ध भंडारा जिल्ह्यातील प्रसिद्ध गायक मनोजजी कोटांगले सर. तर हे कणखर आवाजाचे धनी आहेत हे. यांच्या सानिध्यामुळे, यांच्या मार्गदर्शनामुळे आज आम्हाला इथे येण्याची संधी मिळाली आलेबेदरला. एक आमचा चित्रपट आहे भीम जयंती, त्या प्रमोशनच्या निमित्ताने यांचं खूप सहकार्य लाभलं. यांची पूर्ण टीम आहे सोबत. आता आम्हाला चहा दिलं भाऊनी, यांची सगळी टीम आहे. आमच्या चित्रपटाचे रायटर प्रोड्युसर उमेशजी म्हैसकर.
त्या ठिकाणी 2 दिवसाच्या पूर्वी चूल एकदा पेटली की ती 4 दिवस बंदच होत नाही. डे नाईट तुम्हाला रात्री 1-2 वाजता, 3 वाजता लोक जेवतानाच दिसतात.
हो का?
कंटिन्यू.
एवढे खाते लोक?
कंटिन्यू. आणि विदर्भातले लोक येतात, पैसा त्यांचा, दान त्यांचा, सगळं जमा होते.
खाते तेच.
रमणीय परिसर, खूप रमणीय परिसर आहे.
इथे होळीच्या दिवशी 30,000 लोकांचा मेडिटेशनचा कार्यक्रम असतो. दूरदूरून, महाराष्ट्रातून, विदर्भातून पब्लिक इथे येतात, मेडिटेशनचा आनंद घेतात. भंडारा जिल्ह्यातील एक प्रसिद्ध असं स्थळ आहे बौद्ध धर्मीयांसाठी. तर असं हे साकोली नागझिरा मार्गावरील आलेबेदर प्रसिद्ध स्थळ आहे.